पंढरीची झारे आल्याने संसार पंढरीचा वास चंद्रभागे स्नान आणि दर्शन विठोबाचे उक्तीप्रमाणे लाखो वारकरी संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या संगतीने आळंदीतून पंढरीला पायी प्रवास करत असतात. याच अनुषंगाने ठाण्याच्या श्री ज्ञानेश्वर सेवा मंडळातर्फे गेले सुमारे 45 वर्ष पंढरीच्या पायी वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी वैद्यकीय सेवा पथक पाठवले जातात. मंडळाच्या संस्थापकाच्या दृष्टिकोनातून सुरू झालेला हा उपक्रम आज मोठा आकार घेऊन हजारो वारकऱ्यांची सेवा करत आहे. ही सेवा सुरू करणाऱ्या कित्येक व्यक्ती आज हयात नाही, परंतु त्यांनी सुरू केलेला हा उपक्रम पुढच्या पिढी कार्यकर्त्यांनी अगदी जोमाने सुरू ठेवला आहे. मंडळांचे विश्वस्त डॉक्टर ओमप्रकाश शुक्ला यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली ठाण्यातील सेवाभावी डॉक्टर्स, वैद्यकीय कर्मचारी आणि मंडळाचे कार्यकर्ते अशी सुमारे 25 जणांची तुकडी हा उपक्रम राबविला. तसेच वटवृक्षाप्रमाणे लोकांना सावली देणारा हा उपक्रम डॉक्टर व त्यांचे सहकारी आणि मंडळाचे कार्यकर्ते असतात. लाखो रुपयांची औषधे नेली जातात. त्यामध्ये अगदी सलाईनपासून ते इंजेक्शन आणि औषधे, गोळ्या यासह एखाद्या रुग्णालयाप्रमाणे सेवा दिली जाते आणि तेथे आलेला प्रत्येक व्यक्ती विनमुख न होता जाते. कित्येक वेळा जखमींना टाके घालण्याची सोय देखील उपलब्ध करून दिली आहे. आमच्याकडे येणारा वारकरी जेव्हा बरा होतो तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारे समाधान हाच आम्हाला मिळणारा मोबदला असतो, हे डॉक्टर शुक्ला यांनी सांगितले. याप्रमाणे पथकांबरोबर आलेल्या महिला कार्यकर्ता एका बाजूला आपली चूल मांडून सर्वांची भोजनाची सोय करतात. रोज 8-10 तास काम करत असतात. हजारो वारकऱ्यांना ही सेवा उपलब्ध करून दिली जाते. तसेच संस्थेच्या सहकारी व कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला आपल्या प्रतिनिधी निशा ढेंगळे यांनी.
सर, काय सांगाल की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी औषध वाटप आषाढी वारी निमित्त होत आहे, तर तुम्ही याबद्दल काय सांगाल?
रामकृष्ण हरी. दरवर्षी पंढरपूरची आळंदी ते पंढरपूर पायी वारी जाते. त्याच्यामध्ये सासवडचा घाट चढल्यानंतर वारकरी बिचारे पायी चालणारे असतात, ते काही ना काही वातावरण बदलतं आहे, पाऊस असतो, ऊन असतं जाम, खाणं पिणं होतं, तर वारकऱ्यांची तब्येत हळूहळू बिघडते. गरीब बिचारे वारकरी असतात, काही चांगल्या असतात, सुविधा असतात, पण या वातावरणात चालून दमाला होतंच. त्यामुळे आपल्या मंडळातर्फे श्री ज्ञानदेव सेवा मंडळ पाचपाखाडी ठाणे या मंडळातर्फे गेले 39 वर्ष जवळजवळ हा मोफत औषधालय आमचं फिरता दवाखाना फिरत असतो आणि त्या दमलेल्या वारकऱ्यांसाठी आम्ही जागोजागी दवाखाना लावतो आणि तिथे अक्षरशः वारकऱ्यांची औषध घेण्यासाठी लाईन लागते आणि लोकांना औषध दिल्यावरती इतके धन्यवाद मिळते. माऊलीची पायी वारकऱ्यांची सेवा कोणाकडनं एक रुपयाही घेतला जात नाही आणि त्यांना बरं वाटावं यासाठी पूर्ण प्रयत्न केला. ज्ञानदेव सेवा मंडळ पाचपाखाडी ठाणे याची 1975 साली स्थापना झाली. पहिल्यांदा मंदिर नव्हतं, घंटाळीच्या मैदानात सप्ताह व्हायचे. दरवर्षी वार्षिक अखंड हरिनाम सप्ताह असायचा. त्याच्यानंतर या पाचपाखाडी तेव्हा मध्यवर्ती ठिकाण नव्हतं. आता बाजूला TMC आल्यामुळे आमच्या मंदिराला अतिशय मध्यवर्ती ठिकाणी मंदिर झालेलं आहे. मोठा सभामंडप आहे, लग्नाचा हॉल आहे बाजूला आणि सोपानदेव नेत्र रुग्णालय याच्यामध्ये आम्ही अतिशय कमी खर्चामध्ये जी कॅटरेक्टची मोतीबिंदूची ऑपरेशन असतात ती करतात. डॉक्टर अनेक सेवाभावी ठाण्यातले डॉक्टर रोज बदलते असतात, म्हणजे एक एक दिवस त्यांचा वार ठरलेला असतो आणि अतिशय कमी खर्चात आपण रुग्णांची मोतीबिंदू ऑपरेशन या ठिकाणी आपण करत असतो. तसं इथे वाचनालय आहे, ध्यान मंदिर आहे आणि रोजचे जे मंदिर असल्यामुळे रोजचे आणि जे काही एकादशीला किंवा विशेष कार्यक्रम तिथे सतत चालू असतात.
तर काय सांगाल तुम्ही नक्की की या श्री ज्ञानदेव सेवा मंडळापासून निमित्ताने आपले हे होत आहे, यांच्या वतीने होत आहे आणि दरवर्षीप्रमाणे 45 वर्ष झाले आहे आणि याही वर्षी तुम्ही करत आहात, तर काय सांगाल?
रामकृष्ण हरी. आता मिलिंद परचुरेने आता सांगितलेलंच आहे, पूर्ण माहिती त्यांनी दिलेलीच आहे, तरी पण मी सांगतो. आम्ही काय काय लोकं बोलतात तुम्ही सुरुवातीलाच का नाही जात, वारी ज्या वेळेला जातो त्यावेळेला. त्याला कारण म्हणजे काय, 8-10 दिवस झाले म्हणजे वारकऱ्यांना जो त्रास होतो हा सर्व हवामानाचा, पाणी बदल असतं, हवामान असतं बदल, त्याच्यामुळे त्यांना तो त्रास चालू होतो. म्हणून आम्ही पलटणपासनं जवळजवळ 9 तारखेला आम्ही जात आहे तिथे. आणि का यांनी सांगितल्याप्रमाणे जे सलायन वगैरे आहेत ते असं आमचे एकमेव संस्था आहे ठाण्याची, ती आम्ही सलायन लावतो. कमीत कमी आम्ही एकेका म्हणजे जिथे मुक्काम असतो माऊलीचा तिथे आरोग्यसेवा लावताना एकेका ठिकाणी जवळजवळ आम्ही जवळजवळ 35 ते 40 सलाईन आमच्या लागलेल्या असतात आणि वारकरी त्याची सेवा घेत असतात, कारण त्यांना परत शक्ती येण्यासाठी ते सगळे डॉक्टर लोक त्यांचं सेवा करून घेतात. सांगायचं म्हणजे त्यांची आमची जी टीम आहे या डॉक्टर लोकांची, त्यांचं म्हणजे जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे, कारण त्यांच्या ते दवाखाने कमीत कमी 8 दिवस बंद करून ती ही सेवा करतात. कारण एकही दिवस बंद करू शकत नाही डॉक्टर. आम्ही असे डॉक्टर आम्ही किती विचारले बाबा तुम्ही याल का याल का, पण ही जी अशी टीम जी मजबूत केलेली आहे ना ती आपल्या म्हणजे दवाखाने बंद करून आपली ही सेवा देतात. 8 दिवस ते बंद करून ही सेवा देतात आणि हे सगळं श्रेय ते आमचे डॉक्टर शुक्ला यांना जातं.
ज्ञानदेव सेवा मंडळाच्या वतीने मागील 25 ते 30 वर्षे आषाढी वारीसाठी आरोग्य शिबिर आयोजित केली जातात आणि दरवर्षी डॉक्टर ओमप्रकाश शुक्ला यांच्या नेतृत्वाखाली ही आरोग्य शिबिर आयोजित केली जातात. ठाण्यामधील प्रतिष्ठित लोक किंवा मेडिकल कंपन्या किंवा इतर जे लोक आहेत, हे दानशूर लोक आहेत, हे भरघोस मदत करतात आणि आम्ही 8 ते 10 लाख रुपयाची औषधं गोळा करून हे आषाढी वारीला जे लाखो वारकरी येतात त्या वारकऱ्यांना मोफत आरोग्य शिबिर घेऊन ते वारकऱ्यांची तपासणी करून त्यांना आवश्यक आहे ती औषधं आम्ही मोफत देतो. अशी आम्ही आषाढी वारीमध्ये एकंदर 5 दिवस 5 ठिकाणी शिबिर घेतो आणि लाखो वारकऱ्यांना औषधं देऊन त्यांना बरे करण्याचा प्रयत्न करतो. ते आमच्या इथे बरेच कार्यक्रम आयोजित केले जातात. धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक, आरोग्यविषयक उपक्रम राबवले जातात. दररोज संध्याकाळी हरिपाठ पण केला जातो. सर्व संतांच्या पुण्यतिथी आणि प्रत्येक एकादशीला कीर्तन व प्रवचनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. दरवर्षी पौष पौर्णिमेच्या पहिल्या आठवड्यात मूर्ती स्थापनेचा वर्धापन दिनानिमित्त वार्षिकोत्सव तथा अखंड हरिनाम सप्ताह साजरा करतो आम्ही. याच कार्यक्रमात मोफत आरोग्य शिबिरही आम्ही आयोजित करतो आणि संत ज्ञानेश्वर महाराज पालखीत वारकऱ्यांना मोफत मोफत आरोग्यसेवा देतो. मंडळातर्फे दरवर्षी भागवत सप्ताह, गाथा पारायण, श्री ज्ञानेश्वर पारायण, निरनिराळ्या विषयावर माहितीपूर्ण व्याख्याने आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतो. आणि आठवड्यातून एकदा महिलांची भजने होतात. तसंच ज्ञानेश्वर महिला भजनं, मुक्ताबाई महिला मंडळ आणि भावार्थ दीपिका महिला मंडळ यांची भजनं आठवड्यातून 3 दिवस होतात. तसंच संत सोपान नेत्र रुग्णालयात गरजूसाठी अत्यंत अल्प दरात आम्ही मोतीबिंदू शस्त्रक्रिया करतो आणि याचा लाभ आत्तापर्यंत हजारो वारकऱ्यांनी घेतलेला आहे.
तर ज्ञानदेव सेवा मंडळातर्फे 30-35 वर्ष झाली या आरोग्य शिबिर आयोजन करण्यात आले आहे व तसेच आषाढी वारकरी या निमित्ताने ही औषधीही वाटप केले जात आहे. तर याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली 1982 सालापासून हे काम आम्ही सुरू केलेलं आहे. सुरुवातीला त्यांनी मला 2 कंपाऊंडर मागितले होते की तिथे काहीतरी गोळ्या तापाच्या, थंडीच्या, जुलाबाच्या गोळ्या वाटण्यासाठी माणसं पाहिजे. मी 2 माणसं, 2 कंपाऊंडर दिले होते, पण मला स्वतःला जाणवलं की जर तिथे काही रिॲक्शन झाली, कोणाला सिरियस काही झालं तर ही मुलं औषध देऊन बाजूला होतील, नंतरचं काय? म्हणून आम्ही 5 डॉक्टर नंतर एक मेटाडोर करून पंढरपूरला गेलो. शेवटचे 2 दिवस वाखरी आणि पंढरपूर, तिथे आम्ही 5 डॉक्टरांनी कॅम्प केला. आमची मुलं रस्त्यावर औषध वाटत येत होती, त्यांना सरप्राईज झालं की आम्ही तिथे कसं काय पोहोचलो. तर पहिल्या वर्षाचा कॅम्प असा झाला. नंतर मी जाणवलं मला की फक्त मुलं पाठवण्यापेक्षा आपण आपली सेवा द्यायला पाहिजे. दवाखान्यात 8 दिवस बंद राहिला तरी चालेल, पण ही सेवा महत्त्वाची आहे की जे रोडवरती काही मिळत नाही, तिथे काही असं नाही गरिबाला वाटायचं किंवा श्रीमंताला वाटायचं आहे, जो कोणी त्रासात आहे त्याचा त्रास दूर करणे ही आमची सद्भावना होती. त्याप्रमाणे शिलाताई मराठे, वाघुले, दादा मराठे, त्या सगळ्या लोकांनी, शिंदे, ज्ञानेश्वर शिंदेचे वडील, सगळे हे लोक, पडवळ, ही सगळ्या फॅमिलीने त्यात पुढाकार घेतला आणि आम्ही 83पासून रेग्युलर आमची मोठी गाडी घेऊन जायला लागलो, मेटॅडॉर आणि हे. तर दोन एका गाडीत माणसं बसायचे, एका गाडीत औषध ठेवायचे, तिथे जाऊन कॅम्प लावायचा, एक लेडीज डॉक्टर, एक जेंट्स डॉक्टर. सो तिला 5-7 वर्ष अशी गेली. नंतर माणसं वाढायला लागली, काम वाढायला लागलं आणि मग पुढे त्यावेळेस फक्त आमची तिसरी टीम होती. आधी हिंदू विश्व परिषदची गाडी असायची आणि नंतर दुसरी पुण्याचे दगडूशेठ हलवाई त्यांची गाडी असायची, पण आता तिसरी गाडी आमची होती. सध्याला तिथे 200 गाड्या काम करत आहेत. कोणी एके दिवसात येतं, कोणी 2 दिवसात येतं, पण आपली ठाण्याची गाडी मात्र 8 दिवस कंटिन्युअस, फलटण ते पंढरपूर, म्हणजे फलटणचा पहिला कॅम्प, नंतर बरडला वाजेगावला दुसरा कॅम्प, नातेपुतेला तिसरा कॅम्प, माळशिरसला चौथा कॅम्प, वेळापूरला पाचवा कॅम्प, वाडी कुरोळी तिथे सहावा कॅम्प आणि सातवा आपण शेवटचा वाखरी आणि गादेगाव त्या एरियामध्ये आम्ही काम करतो. शेवटच्या दिवशी वारी याला पोचते पंढरपुराला, तिथे पंढरपूर सगळ्या सोयी असतात. पण अलीकडे इकडे दर 15-20 किलोमीटर लोक पाय चालतात, त्यांना रस्त्यात काहीच मिळत नव्हतं. मग आम्ही आमची ड्रेसिंगची टीम वेगळी केली, प्रत्येकाला ड्रेसिंगची सोय मिळायला पाहिजे, त्यांना अँटीबायोटिक इंजेक्शन TTचं ते मिळायला पाहिजे. खोकला तापामध्ये लोक आजारी पडायचे, डेंग्यू, खोकला, ताप, मलेरिया, थंडी, हुडहुडी, तर ह्या लोकांना तिथे काहीच मिळत नव्हतं. तिथे आम्ही ते पूर्वी फक्त 2 गोळ्या पॅरासिटामॉल खाऊन, कोणी ॲस्प्रिन खाऊन, ॲस्प्रो खाऊन व पाय चालू राहायचे. तर आम्हाला कसं तरी वाटलं की या लोकांना आपण सोय द्यायला पाहिजे, म्हणून आपण संस्थेतर्फे सुरुवातीला 50,000 रुपयाचा निधी या औषधांसाठी आणि 50 ते 60,000 रुपयाचा निधी रस्त्यातील लोकांना आपण सगळे जे स्टाफ जातो त्यांना 25 माणसांचं जेवण खावण सगळं ती सोय करण्यासाठी आपण अशा प्रकारे सुरू केलं होतं. आता ते खर्च जवळजवळ 2 लाखापर्यंत गेलेला आहे. म्हणजे याचा खर्च, औषधांचा खर्च 80 ते 90 हजार रुपये. पुढे काय झालं की आम्ही काम करतो, चांगलं काम करतो, हे जेव्हा कंपन्यांना कळलं, ठाण्याचे जे आमचे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह येतात त्यांना मी रिक्वेस्ट करायला सुरुवात केली किंवा असं असं आहे, आम्हाला त्यासाठी औषधं पाहिजेत. मग त्यांनी एकेकाने 10-10 बाटल्या, 10-10 खोक्यांचे असे म्हणजे 10,000 टॉनिक, 1000 कप सिरप, एक अशा प्रकारे त्यांनी औषध द्यायला सुरुवात केली. काही injection, pain killer injections, tuba लोक खाजवतात किंवा पाय सुजतात, डोके गुडघे सुजतात, तर त्यासाठी त्यांनी ट्युबा मी त्यांच्याकडून मागायला लागलो. पण त्या ट्युबा 200, 400, 500 मिळायच्या. शेवटी आम्ही संस्थेने ठरवलं की आपण खरेदी करायच्या. आता आम्ही यावर्षी जवळजवळ 1200 ट्युबा खरेदी करून घेऊन चाललो. आणखी
सर, पहिलं आपलं नाव सांगा.
ज्ञानेश्वर दत्तात्रय शिंदे.
सर, ज्ञानदेव सेवा मंडळातर्फे मोफत शिबिर मतलब मोफत औषधं वाटप होत आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होत आहे, तर याबद्दल तुम्ही काय सांगा?
हे आत्ता जरी ह्या ठिकाणी हे दिसत असलं म्हणजे आम्ही 8 दिवस काम करत असतो तरी त्याची तयारी जवळजवळ 2 महिने आधीपासून चालते. तुम्ही पाहताय की या ठिकाणी ही औषधं बऱ्याच सरांनी आमच्या आत्ता सांगितलं त्याप्रमाणे बऱ्याच कंपन्या देतात, लोकं देतात, मग ती औषधं गोळा केली जातात आणि हे आमचे सगळे डॉक्टर लोकं जे एक्सपर्ट आहेत मग त्याच्या एक्सपायरी डेट कधी कधी जुनी औषधं काढून टाकायची असतात, पुन्हा नवीन औषधं त्याचं सॉर्टिंग करावं लागतं, ब्लड प्रेशरची वेगळी, डायबिटीसची वेगळी, पेनकिलर वेगळी, असे कफ सिरप वेगळे, अशा सगळ्या औषधं जी असतात त्याचं वेगवेगळं सॉर्टिंग करावं लागतं, पॅकिंग करावं लागतं. म्हणजे हे काम खूप मोठं आहे. आणि दुसरी गोष्ट, आमची ज्यावेळेला 15 जणांची 25 जणांची टीम जाते त्यांचं जेवायचं काय करायचं, कारण आता पूर्वी कसं होतं, पूर्वी आम्ही कुठेही अगदी रस्त्याच्या कडेलासुद्धा राहिलेलो आहे आम्ही, पण आता सोयी झालेल्या आहेत, परंतु पूर्ण भार आम्ही लोकांवर टाकत नाही. आमच्याबरोबर आमचा किराणा सगळा असतो, आमच्या जेवणाचं सगळं साहित्य असतं, आमचं स्वतःचं गॅस सिलेंडर, शेगडी वगैरे सगळं असतं. आणि ज्या ठिकाणी आमच्याबरोबर ज्या महिला असतात त्या महिलासुद्धा अगदी आत्ता आता आमच्या सोयी झाल्यात, नाही तर अगदी भर उन्हात कडकडीत उन्हातसुद्धा बसून त्यांनी स्वयंपाक केलेला आहे. परंतु एक गंमत अशी असते ना की पांडुरंगाची कृपा म्हणायला लागेल, आम्ही इतकं कडकडीत उन्हात सगळ्यांनी जरी काम केलं ना तरी मला आता आठवत नाही की आल्यानंतर कोणी आजारी पडले, ती त्याची कृपा आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही आत्तासुद्धा काय करतो, आम्ही मग कुठे गेलं की आम्ही त्या त्या ठिकाणी मग आमचं आमचं स्वतःचं करतो. काही ठिकाणी लोकं स्वतःहून सांगतात की तुम्ही जर एवढी सेवा करताय तर आम्ही तुम्हाला जेवू नाही घालू शकत, त्यामुळे कधी कधी काही ठिकाणी ते लोकं देतात. अशा तऱ्हेने आमचा खूप मोठा कारभार चाललेला असतो. आणि त्या ठिकाणी कधी कधी अनुभव असे येतात ना ह्या कॅम्पमध्ये की एखादा माणूस अतिशय आजारी असतो, त्याला उपचार दिले जातात, आम्ही त्याच्यासाठीच तर जातो, त्याला उपचार देणं आणि आम्ही नंतर तो माणूस उठून गेला की विसरून जातो. परंतु त्या माणसाच्या मनात अशी भावना असते ना की मी आत्ता आजारी पडलो आहे, मी जाऊ शकेल की नाही, आणि मी जर गेलो नाही तर माझी वारी अर्धवट राहील. आणि मग अशा वेळेला त्याला ज्यावेळेला बरं वाटतं त्यावेळेला तो म्हणतो की तुमच्यामुळे माझी वारी आता पूर्ण होणार आहे, मला तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे, जातो. त्यामुळे आम्ही ते त्यांच्याकडनं काहीही घेत नाही. आणि फक्त आम्हाला एक मात्र होतं की आम्हाला त्यातून समाधान मात्र खूप मिळतं.
सर, काय सांगाल की आत्तापर्यंत आत्ताच जर डॉक्टरने उल्लेख केला आहे की ते आषाढी वारी निमित्ताने दरवर्षी ह्या महिन्यात दवाखाने त्यांचे बंद राहतात आणि ते निस्वार्थ सेवा करतात, याबद्दल तुम्ही काय सांगणार? डॉक्टरचे कसे आभार मानणार?
नाही, डॉक्टरांचे आभार मानायचे म्हटलं ना तर खरं तर म्हणजे आभार कसं काय मानू, कारण आभार मानणं हा औपचारिकपणा होईल. हे सगळे जे डॉक्टर आहेत, आता खरं वास्तविक पावसाळ्याचा सीझन आहे, त्यांचा पूर्ण धंद्याचा सीझन असतो, पण तरीसुद्धा पूर्ण 8 दिवस ते दवाखाना बंद करतात आणि येत असतात. आणि आम्ही तिथं गेल्यानंतर ना आमचे अनुभव असे असतात ना की आम्हाला एका व्यक्तीने विचारलं की तुमच्यामध्ये कशा काय ग्रेड्स आहेत, डॉक्टरांची वेगळी सोय करायची का, पॅरामेडिकल स्टाफची वेगळी करायची का, कार्यकर्त्यांची. आमच्या सरांनी सांगितलं की आमची ही पूर्ण एक फॅमिली आहे, जर आमची एक फॅमिली असेल तर आम्ही आभार कोणाचे मानायचे, सगळे आमचेच असतात. बरं, आमचे डॉक्टर असे असतात ना की त्या इथे आम्हाला बरंच काही शिकायला मिळतं. आता थोडंसं आभार मानण्या व्यतिरिक्त मी दुसरी एक गोष्ट सांगतो की ज्या वेळेला संध्याकाळी आमचं संपूर्ण कॅम्पचं काम होतं, त्याच्यानंतर त्या ठिकाणी ज्यावेळेला कॅम्पचं काम झाल्यानंतर आमचे सर बसलेले असतात आणि सगळे डॉक्टर लोक आम्ही असे त्यांच्या भोवती खुर्च्या टाकून बसतो स्वयंपाक होईपर्यंत. पण त्यावेळेला सर आज एक असा असा पेशंट आला होता, मग त्याला काय असं म्हणजे त्या ठिकाणी जवळजवळ ऑन the job training झाल्यासारखं होतं आणि त्यांना खूप अनुभव मिळतो. सर म्हणजे सगळ्यांचं गुरुस्थानी आहे, त्यामुळे आम्हाला त्यांच्याकडनं म्हणजे इतरांना सुद्धा शिकायला मिळतं. पण आमचा महिला वर्ग आहे, ते तिथे स्वयंपाक करतील आणि नंतर येऊन मेडिकल कॅम्पमध्ये सुद्धा ड्रेसिंग करणं वगैरे बारीक सारीक किंवा औषधं सॉर्टिंग करणं वगैरे त्याचं मदत करतात आणि त्याही बरंच काम करतात. इतरसुद्धा लोक आमचे डॉक्टर लोक आहेत, ते डॉक्टर लोकांच्याबद्दल सांगायचं तर ज्यावेळेला आमचं कॅम्प संपतो त्याच्यानंतर ते डॉक्टर राहत नाहीत, मग अगदी ते भाजी पण निवडायला बसतील, ते वाढायला पण येते. मग आम्ही म्हटलं तसं अख्खी एक फॅमिली असते, त्यामुळे फॅमिलीत कुणी कोणाचे आभार मानायचे. आणि फक्त हे 8 दिवसच नव्हे, ते एरवी वर्षभरसुद्धा आमच्या अगदी फॅमिलीसारखे रिलेशन्स असतात.
सर, आपलं नाव सांगा.
हनुमंत गोपाळ देशमुख.
सर, ज्ञानदेव सेवा मंडळातर्फे दरवर्षी वारीसाठी मोफत औषधं, मोफत शिबिर आयोजित केले जातं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्ही गेल्या बऱ्याच वर्ष आमची संस्था हेच का चांगलं कार्य करते. सुरुवातीपासून थोड्यातून सुरुवात केल्यानंतर हे कार्य आता वाढत गेलं, फारच मोठं. म्हणजे आता जवळजवळ 30-35 लोकांचा आमचा ग्रुप जातो, आमची गाडी जाते, औषधं आमचे मोठं. मगाशी आमचे डॉक्टर आहेत, शुक्ला डॉक्टर, जे ज्या आमच्या मंडळाचे विश्वस्त आहेत. आम्हीही विश्वस्त आहोत, पण आम्ही ते आमचे प्रमुख आहेत या मेडिकलमधले, तर ते सर्व अरेंज करतात. आणि त्यांचे आमचं 30-35 लोकांचा जो असणारा जो ग्रुप आहे तो ग्रुप त्यांना सहकार्य पूर्णप्रमाणे करत असतात आणि त्यांना वेगवेगळे आलेले अनुभव नंतर आम्ही मग आमच्या सप्त्यामध्ये त्यांना विचारतो डॉक्टरांना वगैरे, तर सर्वांना त्याच्यामध्ये आनंद मिळत असतो. आमची संस्था तसं पाहता गेलं तरी आमच्या अगोदरचे जे सिनियर लोकं होते त्यांनी अक्षरशः म्हणजे फार प्रयत्नातून एवढ्या मोठ्या अवस्थेला त्यांनी नेलेलं आहे. आज त्यांचे जी धुरा त्यांनी ज्यांनी आमच्या खांद्यावर ठेवलेली आहे, आम्हीसुद्धा त्यांचं अनुकरण करून जास्तीत जास्त संस्था अशी कशी पुढे नेता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर संस्थेला बरीच वर्ष झालेली आहे आणि बरीच लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत, तर याबद्दल काय सांगाल?
याबद्दल सांगायचं झालं तर आम्ही 50 वर्ष आत्ताच आम्ही गेला वर्ष आमचं 50वं वर्ष आम्ही गोल्डन जुबिली इयर म्हणून अत्यंत थाटामाटात साजरा केलं. महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकारांच्या याने आम्ही सप्ताह साजरा करताना ते आले होते. त्याचे यूट्यूबवरती सुद्धा त्याचे कीर्तनं वगैरे आमच्याकडे आहेत, ज्यांना पाहायचे असेल ते लोकं पाहू शकतात. आणि आत्ता काय आम्ही फक्त या वेळेला प्रथम आम्हाला असं वाटलं की आपणही लोकांपर्यंत हे कानाकोपऱ्यात जावं, का जे आता प्रचाराचं माध्यम आहे की जे तो आता तुमच्या हातामध्ये आहे, त्यातून प्रचार होत राहतो, संस्थेचा प्रचार होतो, संस्थेचा प्रचार होतो, त्याचबरोबर आपले जे कार्य चालू आहे त्या कार्याचाही प्रचार होत असतो.
आपलं नाव?
रेणुका ज्ञानेश्वर शिंदे.
ज्ञानदेव सेवा मंडळाला या संस्थेला किती वर्ष झाले?
मी 82 साली ज्ञानेश्वर मंदिरात जॉईन झाले, तर आत्तापर्यंत म्हणजे मला 42 वर्ष झाले इथे येऊन. आणि नंतर मी 85 सालापासून आरोग्य शिबिराला यायला लागले. तर त्याच्या मदन पडवळ म्हणून होते इथे सेक्रेटरी तेव्हा, तर त्या बोलले की तू एक वर्ष आमच्याबरोबर चल आणि बघ अनुभव घेऊन. तर मग म्हटलं ठीक आहे, एक वर्ष त्यांच्याबरोबर गेले. मग तेव्हापासून मी कंटिन्यू आता 28 वर्ष मी आरोग्य शिबिराला जॉईन आहे आणि ज्ञानदेव सेवा मंडळाचं पण काम करते इथे. आमच्या या आरोग्य शिबिराचे जे मुख्य आहेत ओमप्रकाश शुक्ला सर, डॉक्टर ओमप्रकाश शुक्ला, त्यांनी त्यांच्या ओळखीने औषधं मिळतात. ते कंपनीला सांगतात की आम्हाला एवढे औषधं हवी आहेत, ते देतात. आणि जर आम्हाला कमी म्हणजे कमी पडतातच औषधं, पण ती औषधं आमची ज्ञानदेव सेवा मंडळ आहे तर तेही औषधं खरेदी करतात. म्हणजे आम्ही पण ते खरेदी करतो आणि लोकांना सगळ्यांना ते फुकटमध्ये आम्ही देतो, म्हणजे मोफत सगळी सगळी सेवा, म्हणजे इंजेक्शनपासून छोटंसं ऑपरेशन असेल तर ते सुद्धा आम्ही करतो. परत टाके घालणं, सलाईन लावणं, हे सगळे आम्ही फ्रीमध्ये सगळं वारकरी लोकांना देतो.
या संस्थे
उज्ज्वला राजन पवार. मी ठाणा सिव्हिलमध्ये परिचारिका म्हणून काम करते, पण मी माझ्या स्वखुशीने ह्या मंडळात जॉईन झाले. आता 12 वर्ष कंप्लीट झालेत मला. आणि ती आरोग्यसेवा म्हणजे आरोग्य सेवेतच मी काम करत असल्यामुळे ही आरोग्यसेवा खूप लोकांना फलदायी होते. इथं मिळणारं सगळं मेडिसिन हाय क्वालिटीचं असतं आणि सगळे डॉक्टर्स ह्या सगळे लोकं असतात, ती खूप म्हणजे छान तऱ्हेने त्याला सपोर्ट देतात. म्हणजे प्रतिसाद खूप चांगला आहे. वारकरी लोकं तिथं वाट पाहत असतात आमच्या मंडळाची. जेव्हा जाईल तिथे आमचे ते मंडळ जाते तिथे, त्यानंतर सगळ्या लाईन तयार होतात त्यांच्या आणि त्याप्रमाणे मेडिसिन दिलं जातं. खूप छान आहे, खूप छान वाटतं इथे. धन्यवाद.
माझं नाव हेमा देशमुख. मी 20 वर्ष झाली या मंडळात येते आणि आरोग्य शिबिरामध्ये 7 वर्ष झाली जाते म्हणजे. आणि आम्ही तिथे वारकऱ्यांची म्हणजे चांगली सेवा करायचा मला आनंद मिळतो.
मी गीतांजली गणेश शिर्के. मी या मागील 3 वर्षापासून मी आता सेवेला जॉईन झालेली आहे. तर मला इतका आनंद होतो आहे ना याच्यामध्ये. आणि तिथले जे वारकरी इतके मनापासून वारीसाठी जात असतात आणि त्यांना आम्ही सेवा देतो, हाच आमच्यासाठी फार म्हणजे मोलाचा सहभाग आहे असं वाटतं आहे.
मी अलका काशीनाथ पष्टे. मी ह्या मंडळामध्ये सभासद म्हणून आहे, पदाधिकारी म्हणून आहे.
मी दरवर्षी पायीवारीला जात असते. ह्या वर्षी मी पायीवारीला गेले तसं मला खूप दुःख होतं आहे, पण चला ही थोडी सेवा करायला मिळाली, त्यात आनंद वाटला.
यांच्या क्लिनिकमध्ये जॉबला आहे. मी बरेच वर्षापासून मेडिसिन वगैरे सगळं अरेंज करायचं काम करायची. मी गेल्या वर्षी फक्त एक वर्ष आले, त्यावेळेस मी कॅम्पमध्ये केलं, पण यावर्षी मला जाता येत नाही. पण आमच्या सरांना जे पण मेडिसिन लागतात, आजपर्यंत आमच्या सरांनी कोणाला बोलले नाही की आणून द्या, पण त्यांना माहीत आहे की सर एवढ्या वर्षापासून सेवा करतात, ते न सांगता सगळ्या कंपनीचे MR लोक स्वतः हे मेडिसिन आणून देतात. जे काय असतं ते चेक करून मी इकडे पाठवते आणि असेल तर कोणी स्वतः मला विचारतात की काही मदत असेल तर सांगा, कोणी औषधांसाठी कोणी खाऊ पाठवतात. म्हणजे असं आजपर्यंत सरांना कधी स्वतःला बोलायला नाही लागलं की मला आणून द्या. सरांचं एवढ्या वर्षाचं कार्य जे आहे त्यासाठी ह्यांना लोक स्वतःहून पुढे येतात आणि स्वतःना सरांना सहकार्य करतात ते. आणि एवढ्या वर्षापासून अजून चालू आहे ती सेवा सरांची. बोल.
माझं नेम प्रतीक्षा प्रभाकर पाटील. मी first year nursing GNM student आहे आणि हा माझा चौथा वर्ष होता. बट असं आहे की आज यावर्षी माझे एक्झाम्स आहेत म्हणून मला जायला भेटत नाही आहे. आणि ऑलमोस्ट तिकडे गेल्यानंतर वारकऱ्यांचं प्रेम तर भेटतंच आणि ऑलमोस्ट ह्या सगळ्या माऊलींचं माझं प्रेम भेटतं. सो I excited होते की यावर्षी मला जायला म्हणजे मिळत नाही आहे आणि की गिल्ट पण फील होतं की जायला भेटत नाही यावर्षी. सो I like it वारी.
नमस्कार, माझं नाव सुनीता विठ्ठल सकुंडे. मी गेले 3 वर्ष झाले इथे औषधांचं पॅकिंग किंवा वेगवेगळे करणं यासाठी मी इथे येत असते. माझे मिस्टर बऱ्याच वर्षापासून इथे येतात. हे जे माऊली इथे जे वारकऱ्यांना डायरेक्टली सेवा त्यांना द्यायला भेटते, पण आम्हाला वारकऱ्यांची सेवा करायला भेटत नाही. तर मग आम्ही म्हणतो की जे इथून जाणार आहेत तर त्यांची तरी थोडी ह्या माऊलींची आम्ही थोडी मदत करू, म्हणून आम्ही इथे येऊन थोडं पॅकिंगसाठी मदत करत असतो.
आता जसं मी उल्लेख केला की गेली 40 ते 45 वर्ष मंडळ हे अतिशय सुंदर मोलाचं कार्य करत आहे आरोग्यसेवेमध्ये. ही एक समाजसेवा आहे आणि मी सर्व जनतेला किंवा आपण जे भाविक आहोत त्यांना मी असं आवाहन करू इच्छितो की श्री ज्ञानदेव सेवा मंडळ अतिशय सुंदर कार्य त्यांचं ठाण्यामध्ये आहे, स्वतःचं एक मंदिर आहे. तर जनतेला असं आव्हान, भाविकांना असं आव्हान आहे की जास्तीत जास्त आपण या मंडळाला वेगवेगळ्या माध्यमातून सहकार्य करावं. ज्याप्रमाणे आत्ता मी म्हटलं की सूत्रधार आमचे मार्गदर्शक डॉक्टर शुक्ल सर, त्यांचा फार मोठा परिचय, त्यांचं फार मोठं कार्य आहे ठाण्यामध्ये. तर त्यांच्या परिचयातून अनेक मोठ्या मेडिकल कंपन्या, औषधांच्या कंपन्या आम्हाला औषधं पुरवत असतात आणि त्याचा आम्हाला लाभ होतो. त्याचप्रमाणे जर आपण सर्वांनी मंडळाला जास्तीत जास्त अशी ह्या स्वरूपामध्ये, औषधांच्या स्वरूपामध्ये किंवा इतर ऐच्छिक मदत आपण जर कराल तर जास्तीत जास्त वारकऱ्यांपर्यंत आपण पोहोचू शकतो. अधिकाधिक आपण सुंदर त्या ठिकाणी सेवा देऊ शकतो वारकऱ्यांना आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो. आणि मंडळाला आपण सहकार्य कराल ही मला अपेक्षा आहे, आशा आहे नक्कीच.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.